सांगली जिल्हा सध्याला रोजच्या बातम्यांचा मथळा बनतोय. खरं तर जिल्हा तसा बारकाच आहे, पण प्रत्येक वेळी राज्याचं राजकारण ढवळून काढण्याची क्षमता या सांगली जिल्ह्याने ठेवली. लोकसभा निवडणुकीतही आपण तेच पाहिलं होतं. सांगलीच्या जागेवरनं जर अजून काही ताणलं गेलं असतं तर लोकसभा निवडणुकीत तुफान यश मिळवणारी महाविकास आघाडी आता राहिलीच नसती, पण आघाडी टिकली. मात्र सांगली लोकसभेने जो निकाल दिला त्याने या वादाच्या खपल्या पुन्हा निघाल्या. सांगली लोकसभेमध्ये विशाल पाटील हे अपक्ष आणि काँग्रेस कार्यकर्त्यांच्या पाठिंब्यावरती निवडून आले. महाविकास आघाडीचे ऑफिशियल उमेदवार ठाकरे गटाचे चंद्रहार पाटील थेट तिसऱ्या क्रमांकावरती पडले. आता हे प्रकरण ह्याच्याही पुढे गेलं. आता विशाल पाटील यांनी जरी काँग्रेसला पाठिंबा दिला असला तरी त्यांनी आता स्वतंत्रपणे भूमिका घेण्यास सुरुवात केली आहे आणि आता ते थेट शरद पवार गट आणि शिवसेना उद्धव ठाकरे गट या दोन्ही मित्रपक्षांना देखील शिंगावर घेतात. काही दिवसांपूर्वी आटपाडीमध्ये बाजार समितीच्या कार्यक्रमात बोलताना विशाल पाटलांनी ज्यांनी आम्हाला प्रेम दिलं त्यांना आमचं प्रेम राहील असं सांगत शिवसेना शिंदे गटाचे खानापूर आटपाडी विधानसभा मतदारसंघाचे संभाव्य उमेदवार सुहास बाबर यांचे आभार मानले. सुहास बाबर यांना भरभरून मतं मिळतील कारण त्यांचा वारसा हा पाणीदार आमदारांचा आहे असं सांगत बाबर यांच्या भूमिकेचं समर्थन करत आपण यावेळी त्यांच्या पाठीशी राहण्याचे संकेतही विशाल पाटलांनी दिले. थोडक्यात महायुतीच्या उमेदवाराला मदत करण्याचे स्पष्ट संकेत दिले. त्यानंतर तासगावमध्ये झालेल्या कार्यक्रमात राष्ट्रवादी शरद पवार गटाचे संभाव्य उमेदवार रोहित पाटलांना साथ देण्याचं वचन दिलं. मात्र याच वक्तव्याच्या अगदी उलट भूमिका घेत विशाल पाटलांनी तासगावच्या मणे राजुरी इथे आयोजित सत्कार सोहळ्यात घेतली. माजी मंत्री अजितराव घोरपडे यांच्याच प्रयत्नात मी त्यांच्या सोबत राहणार आहे. जसा लोकसभेला घोरपडे सरकारांशिवाय पर्याय नाही तसा विधानसभेला त्यांच्याशिवाय पर्याय नाही. हा निर्णय सरकारांचा आहे, तो सगळ्यांनी मिळून घ्यायचा आहे असं विधान विशाल पाटलांनी केलं. तासगाव विधानसभेला RR Patil यांचे चिरंजीव रोहित पाटलांची उमेदवारी जवळपास फिक्स आहे. मग अशावेळी विशाल पाटलांच्या या भूमिकेने थेट राज्य पातळीवरतीच खळबळ उडाली. मात्र विशाल पाटलांच्या या बदलत्या त्याचवेळी वेगळ्या भूमिकांचा अर्थ आपल्याला तेव्हा कळतो जेव्हा आपण सांगली जिल्ह्याचं राजकारण पाहतो. त्यामुळे विशाल पाटील अशा भूमिका का घेत आहेत आणि या त्यांच्या भूमिकेच्या मागे काय राजकारण आहे विस्ताराने जाणून घेऊयात या व्हिडिओमधनं. नमस्कार, मी मोहिनी जाधव आणि तुम्ही पाहताय लगावबत्ती. एका वाक्यात सांगलीच्या राजकारणाचं विश्लेषण करायचं झाल्यास इथं पक्षापेक्षा गट चालतो असं सरळ साधं सोपं गणित आहे. म्हणजेच नेत्यांभोवती जमा झालेली ताकद हे सांगलीच्या राजकारणाचं एकक आहे. अशा वेळी ज्या पक्षाच्या उमेदवारामागे सर्वात जास्त गट जमा होतात तो उमेदवार विजयी होतो. त्यामुळेच थेट अपक्ष उमेदवार असतानाही जिल्ह्यात सर्वदूर विविध नेत्यांच्या गटांनी पाठिंबा दिल्याने विशाल पाटील विजयी झाले आणि वसंतदादा घराण्याने जिल्ह्याच्या राजकारणात कमबॅक केलं. वसंतदादा गट, जयंत पाटलांच्या नेतृत्वाखालील काम करणाऱ्या त्यांच्या वडिलांचा म्हणजेच राजाराम बापू गट, दिवंगत पतंगराव कदम गट अशा गटात सांगली जिल्ह्याचं राजकारण नेहमीच विभागलं गेलं. हे जिल्हाभर पसरलेले गट मग विधानसभा वाईज वेगवेगळ्या लोकल नेत्यांशी हातमिळवणी करून त्यांची ताकद वाढवतात. यामध्ये वैयक्तिक ताकद वाढवणं हे मेन क्रायटेरिया असल्यामुळे पक्षाचा बिल्ला या सांगलीच्या राजकारणात दुय्यम ठरतो. याच गटाच्या राजकारणात सध्या विशाल पाटलांना दादा गट मोठा करायचा आहे, कारण विशाल पाटील जरी लोकसभेला जिंकून आले असले तरी वसंतदादा गट जिल्हा पातळीवरती तितकासा स्ट्रॉंग राहिलेला नाहीये.
गेली 10 वर्ष आणि बघायला गेल्यास प्रतीक पाटलांच्या 5 वर्षांच्या कारकिर्दीत देखील दादा गटाला म्हणावी तशी ताकद मिळाली नाही. यामुळे गट आता हा पूर्णपणे खिळखिळा झालाय. अशावेळी खासदारकीच्या माध्यमातून चालून आलेली संधी विशाल पाटलांना त्यांची ताकद वाढवण्याचा एक चांगला ऑप्शन देत आहे. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे विशाल पाटलांचा विजय लोकसभेत जरी झाला असला तरी त्यांना विश्वजित कदमांच्या नेतृत्वाखाली विजय मिळाला असं एक परसेप्शन तयार झालाय. लोकसभा निवडणुकीपूर्वीही विशाल पाटलांना विश्वजित कदम हेच आमचे नेते असल्याचं जाहीर सभेत मान्य करावं लागलं होतं. खरं तर विश्वजित कदम आणि विशाल पाटील हे एकेकाळी समताकदवान असलेले नेते होते. त्याहूनही महत्वाची गोष्ट म्हणजे पतंगराव कदम गट आणि वसंतदादा गट हे काँग्रेस पक्षात एकत्र असूनही अनेकदा एकमेकांच्या विरोधात काम करत आलेले. 2019च्या लोकसभा निवडणुकीच्या तिकिटासाठी विश्वजित कदमांच्या उमेदवारीसाठी कदम गटाने दादा गटावरती जोरदार टीका केल्या होत्या. अगदी विश्वजित कदम आणि विशाल पाटलांच्या देखील आरोपांच्या फैरी झडल्या होत्या. मात्र 2024च्या लोकसभेला हे दोन्ही गट एकत्र आले, पण यातही विश्वजित कदम 1 नंबर आणि विशाल पाटील 2 नंबर अशी तडजोड झाल्याचं चित्र दिसलं. त्यामुळे पक्षांतर्गतही स्वतःची अशी ताकद वाढवणं हे विशाल पाटलांच्या समोरचं आव्हान आहे. आणि महत्वाचं म्हणजे येणाऱ्या निवडणुकांमध्ये विशाल पाटलांना ती संधी देखील मिळते. किमान 4 विधानसभा मतदारसंघात विशाल पाटलांना दादा गट पुन्हा बांधण्याचा पर्याय चालून आलाय. याची सुरुवात होते होम ग्राउंड सांगली विधानसभेपासून. होम ग्राउंड असलेल्या सांगली विधानसभा मतदारसंघात जयश्रीताई पाटील आणि पृथ्वीराज पाटील असे दोघेही इच्छुक आहेत. विधानसभा उमेदवारीवरनं दोन्ही इच्छुकांमध्ये संघर्ष सुरू आहे. धर्मसंकटाची सुरुवात होम ग्राउंडवरच झाली आहे. यामुळे या दोन्ही काँग्रेस नेत्यांनी विशाल पाटलांचा जोरदार प्रचार केला होता. त्यातच जयश्रीताई पाटील या मदन पाटलांच्या पत्नी या नात्याने विशाल पाटलांच्या घरच्याच उमेदवार असल्यागत आहेत. मात्र मधल्या काळात प्रस्थापित झालेल्या नातेसंबंधांमुळे त्या विश्वजित कदमांच्याही तितक्या जवळच्या असल्याचं बोललं जातं. अशावेळी मग स्वतःची ताकद वाढवण्यासाठी विशाल पाटलांना जयश्रीताई पाटील आणि पृथ्वीराज पाटील या दोन्ही इच्छुकांतील एकाला पाठिंबा देण्याचा ऑप्शन आहे. तासगाव कवठे महांकाळ या विधानसभा मतदारसंघात देखील विशाल पाटलांकडे 2 ऑप्शन आहेत. या मतदारसंघात राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाकडनं रोहित पाटील हे निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहेत. आता माजी राज्यमंत्री अजितराव घोरपडे यांनी देखील रणशिंग फुंकला आहे. या दोन्ही नेत्यांनी लोकसभेला विशाल पाटलांना रसद दिली होती. मात्र सध्या तरी विशाल पाटलांनी घोरपडेंना पुढे केलंय. मात्र जर रोहित पाटलांनी विशाल पाटलांना शब्द दिल्यास तिथंही विशाल पाटलांची भूमिका बदलू शकते असं स्थानिक पत्रकारांचं म्हणणं आहे. खानापूर आटपाडी या मतदारसंघामध्ये विशाल पाटलांना शिवसेना शिंदे गटाची काही ठिकाणी छुपे मदत मिळाली होती. विशाल पाटलांचंच खानापूर आटपाडीतील 17,000 मताधिक्य हे काही थोडं थोडकं नाहीये. काँग्रेसची अवस्था बिकट असताना हे घडून आलं. बाबर गट प्रवाहाविरुद्ध पाठीशी उभा राहिला आणि भाजप विरुद्ध मतदान केलं. आता इथं शिवसेना शिंदे गटाकडनं सुहास बाबर रिंगणात आहेत, मात्र विशाल पाटील महाआघाडीत आहेत तर बाबर महायुतीत आहेत. त्यामुळे धर्मसंकट निर्माण होणार आहे. मात्र तरी देखील स्वतःचा गट वाढवण्यासाठी विशाल पाटलांना बाबर यांचा पक्ष कोणताही असला तरी त्यांना पाठिंबा देण्याचा ऑप्शन आहे. जत विधानसभा मतदारसंघात विशाल पाटलांचा कौल काँग्रेसचे आमदार विक्रम सावंत यांच्या बाजूनेच राहणार असल्याचं स्पष्ट आहे. मात्र विक्रम सावंत हे विश्वजित कदमांचे नातेवाईक असण्याबरोबरच कट्टर समर्थक देखील आहेत. त्याचवेळी लोकसभा निवडणुकीत भाजपला सोडचिठ्ठी देत विशाल पाटलांची खिंड लढवणारे विलासराव जगताप विधानसभेला सावंत यांच्या विरोधात उतरलेत, तर मात्र खासदार विशाल पाटलांची कसरत नक्की होणार आहे. मात्र सध्या तरी याही मतदारसंघात विशाल पाटील यांच्यापुढे दोन ऑप्शन आहेत. थोडक्यात लोकसभेनंतर चालून आलेली संधी आणि त्याचवेळी असलेली गरज ओळखून विशाल पाटील सध्या पुढे जाताना दिसत आहेत. जर त्यांची चाल यशस्वी झाली तर दादा गट हा पुन्हा सांगली जिल्ह्याच्या राजकारणाच्या केंद्रस्थानी येईल. यात मग दादा गटापुढे पुन्हा एकदा अस्तित्वासाठी लढण्याची वेळ येऊ शकते. तुम्हाला काय वाटतं, विशाल पाटलांचं राजकारण आणि त्यांच्या राजकारणाची दिशा काय सांगते? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि लगावबत्ती यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.